हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघितलंच ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये की आम्ही आलोय गोव्याला. सो झालं असं की दुपारचं जेवण वगैरे करून मस्त अशी झोप काढली एसीच्या हवेला, तरी पण बघा खूप सारा पसीना आलाय. म्हणजे इवन ए सी तरी पण असं स्वेटिंग होतंय आणि त्यातनं ह्या ए सीमध्ये आमचं चाललंय इकडं जेवण. तर दुपारचं तर जेवण झालेलं, पण परत एकदा आता थोडीशी भूक लागल्यासारखं वाटते आणि आता आम्ही जाणार आहोत बाहेर जरा फिरायला. पण थोडीशी भूक लागल्यासारखं वाटते म्हणून आता आमचा मेनू काय चालू आहे तुम्हाला दाखवते. मी नवऱ्याला लावलंय कामाला, तर ह्यांना लावलंय बटाट्याचे स्लाइस करायला, जेणेकरून
उगाच तिथनं तुम्हाला होते ना कोल्हापूरमध्ये रिटर्न जायचं, तेच खरं होतं.
तेच खरं होतं ना, तुम्हालाच लय हौस होती गोवा फिरायची, करा काम करा.
उगाच आलो इकडं पण.
तर इकडे ह्यांना लावले बटाट्याचे स्लाइस करायला, त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल की आता आहे बटाटा भजींचा प्रोग्राम. मी हे तिकडून बॉबी वगैरे घेऊन आले, तर बॉबी आणि करणार आहे, तर हे पापड पण घेऊन आलेले, तर आता करणार आहोत मसाला पापड आणि बटाटा भजी, मस्त मस्त यम्मी यम्मी. तर इथं ठेवलं आता मी तेल गरम करायला, आधी बॉबी वगैरे तळून घेते, मग ह्यांचं झालं की मग भजी काढूयात.
भजी वा
मस्त गरम गरम अशी भजी. आणि
आवर
आणि तो बिस्किट खातोय आता, एवढी मोठी भजी केलं
बिस्कट खायची वेळ आहे का रे? चल.
तुमचं पोरगं तुमच्यासारखं
आणि खिडकी उघडी ठेवून हे एसी लावतात, ह्यांच्या कोणी केलेला?
ते जरा वास तेलकटाचा बाहेर जावं म्हणून एसी घ्या ते.
चल आवर.
हा
भजी, पापड, बॉबी, शंभू आणि ही येडी रताळी.
बॉबी शंभूची मम्मा <laughs> एवढी रताळी डायरेक्ट गरम झाले खूप, एसी प्लस फॅन चालू केलाय आणि झालं असं की तेल तापलेलं, त्याच्यामुळे माझ्याकडून जरा जरा पापड करपले गेले. ए चल या खायला, पटकन या, खेळायचं राहू दे. तर आता आम्ही करतो ब्रेकफास्ट फटाफट.
चला करा चालू.
इथं इथं कुठं?
हम्म हम्म हम्म
इथं कुठं मग कुठं.
मस्त झालेत भजी, खाऊन बघ शंभू.
हम्म हे बघ भजी खाऊन बघ. हम्म वाजू नका ना, छान झालेत ना, कुरुम कुरुम वाले झालेत मस्त.
हम्म एक नंबर.
या नाश्ता करायला.
अक्काच डायरेक्ट अक्का.
हम्म विषय का मसाला पापड म्हणजे शंभूचा फेवरेट आहे.
हा अरे तुझं तोंड केवढं, तू खातोय का एवढं? हा बसत पण नाहीये.
<laughs> तर बघा आता आम्ही सगळं आवरलं आणि आम्ही आलोय इथे बाहेर, जे की गोव्यातच आहे परा रोड म्हणून.
वाव!
तर तिथं काय आहे, पर्रा पर्रा रोड आहे पर्रा.
पर्रा पर्रा
तर <laughs> शंभू म्हणते पर्रा बाई पर्रा.
पर्रा बाई पर्रा.
तर तिथं आहेत नारळाची खूप सारी झाडं, म्हणून त्या रोडला तसं नाव दिलंय का, पर्रा रोड.
हो ते
हा तर मी तुम्हाला बॅकने दाखवते की कसा इथला व्ह्यू.
पर्रा रे पर्रा.
ते व्ह्यू तर खूप छान आहे, बघायला खूप छान वाटतंय. म्हणजे ह्या लोकेशनला आल्यानंतर असं वाटतं की हा बाबा खरंच गोव्यात आलोय आपण.
ओय ओय मम्मी, आता बघा जादू.
हा तर इथं बघा म्हणजे एवढी भरपूर प्रमाणात नारळाची झाडं आहेत, मागे पण खूप सारी गेली जे की आम्ही मागे बघितली त्यावेळेला ब्लॉग स्टार्ट करायचं लक्षातच नाही. तर तर बघा गोव्याला आल्यावर इवन आम्हाला कोल्हापूरमध्ये पण कुठंच ऊसाचा रस भेटला नाही, तर गोव्याला आल्याच्या नंतर आम्हाला इथे एका ठिकाणी ऊसाचा रस भेटलाय.
ते पण आपल्या इथल्यासारखं जसं की पुण्यात वगैरे असतात ना तशा टाईपचं नाहीये, खूप कमी प्रमाणात ऊस आहे आणि कदाचित रस पण आहे ना महाग राहणार आहे.
खारट खारट ऊस असणार आहे, समुद्राच्या पाण्यातला आहे ना.
खारट माहित नाही पण रस महाग तर असणार आहे, कारण ह्या गोव्यात छोट्या छोट्या गोष्टी खूप महाग आहेत. म्हणजे आम्ही काल नोटीस केलं, जी आईस्क्रीम पुण्यात पाच रुपयाला आहे ती इथं तीस रुपयाला आहे आणि जो कोण आम्ही नेहमी पुण्यात खातो पंधरा ते वीस ला असतो,
तीस तीस नाही, तीस वाला कोण सत्तरला.
तीस वाला पण नाही, वीस ला वगैरे असतो तो कोण आपल्या इथं पुण्यात. जो कोण पुण्यात वीस ला असतो तो इथं सत्तर ते ऐंशी रुपयाला आहे. एवढा डिफरन्स आहे ह्या गोव्याच्या ह्याच्यात.
हॅलो,
तर आता बघू ऊसाचा रस कितीचा आहे आणि कितीला भेटतोय त्या.
बोला ना. हेल्पलाईनला कॉल करा आणि त्यांना सांगा असं असं प्रॉब्लेम आहे, कस्टमर रेडी नाही.
हम्म थोडासा खारटच आहे, बरोबर आहे. तर आलो फायनली त्या पॉइंट वरती. तर इथं फोटोशूटचा पॉइंट आहे, तर हे सगळे लोक शूट करायला थांबलेत. हे नारळाची झाडं बिडं आणि इकडे शूट चालले आणि इकडे सगळे असे आपरे टपरे कपडे घालून आहेत आणि मी आली साडी घालून. हाय का नाही येड्यागत,
अरे युनिक युनिक होना मांगता,
आपण का शायनिंग,
युनिक काहीतरी करायचं असतंय ना.
कुछ तो युनिक होना मांगता.
आपण का शायनिंग नाही है.
इधर पार्किंग को गाड़ी लगाना होता है, इधर
इधर पार्किंग को गाडी लगा के इथं काही
हो जादू
पैसा लगता है.
शूट केलं, म्हणजे फोटोज व्हिडिओ शूट केले.
मम्मी, हो जादू, हो जादू
हा बाबू पण आहे ना
आपल्याला बीचला जायला खूप
त्यांना दाखव की जादू.
काय जादू आहे.
हो
हा शंभू ही जादू करून दाखवतोय. वा वा वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. तर इथं आम्ही खूप सारे फोटोज व्हिडिओ शूट केले, कारण इथं नारळाची झाडं खूप सारी आहेत. तर म्हणजे हा एक फोटोसाठी पॉईंट आहे आणि पाच मिनिटच गाडी पार्किंगला लावलेली, तर तिथे शंभर रुपये घेतले. म्हणजे माहित नाही कुठल्या ह्यानी घेतले. इव्हन हे रोडवरती कंटिन्यू गाड्या येतात जातात, तर गाडी गेली की मग फोटो काढावा लागत होता. आणि इथं खूप सारी गर्दी पण आहे, पण त्यांचा पण हा बिझनेसच झालाय ना. तर पार्किंगची इथं गाड्या लावायला फक्त शंभर रुपये पार्किंगची फी घेतली. तर मी तुम्हाला दाखवते आता बॅकनी की कसं आहे लोकेशन. तर खूप छान आहे, म्हणजे इव्हन रोडच्या दोन्ही साईडला झाडं वगैरे, तर छान वाटतं. आम्ही निघालो, अजून खूप साऱ्या गाड्या येत आहेत इथं शूटसाठी फक्त. तर हे बघा, हे रोडला फक्त दोन्ही साईडला अशी नारळाची झाडांची लाईन आहे, म्हणून ह्याला हा एक पॉइंटच तयार झाला.
फक्त आणि फक्त
हा बघा, इकडून अशी नारळाची झाड आहेत रोडच्या दोन्ही पण साईडला आणि आता मधनं जाताना हम्म म्हणून हा फोटोशूटचा पॉइंट तयार झाला.
म्हणून इकडून पॉइंट
तर बघा इथून पण व्ह्यू कसं. आपण इकडून आलोय का? इकडून आलोय आपण, इकडून ना.
तिकडून आलं होतं
हम्म तर बघा हे असं हा हे वाला शू फोटोशूट साठी हे खास आहे आणि ह्याच्यासाठी इथं तिकीट आहे गाडी पार्किंगला. आणि इथं काय विषय काय माहिती, हा इथं काय मूर्ती वगैरे केल्यात वाटतं.
काहीतरी काय.
हा वाव, इकडं तर खूप छान होता हो सीन.
हो, इकडं तर लयच गर्दी आहे, इकडं तर लयच गर्दी आहे.
आणि इकडं गर्दी पण खूप आहे फोटो काढायला आणि इथलं सीन पण खूप छान होता. म्हणजे दाट आहे तिथं नारळाची झाडं, आम्ही मागे काढले तिथं जरा विरळ होती, इथं जरा दाट आहे.
हम्म.
पण आता इथं गाडी
ठेवू का?
काय लाव की मी फक्त लाव म्हणलेले.
लागेल तिथं सुट्टे पैसे. हा,
हा का, हा ठीक आहे. हा
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते.
हे गपे, हॅलो फ्रेंड्स नमस्ते वाला. तर बघा आम्ही रूमवर आलो, पण मी आता साडी चेंज केली, तर ही वाली टायगर प्रिंटची साडी घातली. आता आम्ही चाललो इथल्या बीचवरती. तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे की आमची रूम ते बीच, म्हणजे बघा इथे रूम आहे आणि ह्या बोळीतनं जे समोर उजेड दिसतोय तो बीच आहे. तर एवढीच अंतर आहे, अगदी दोन मिनिटाच्याच अंतरावर बीचवरती पोहोचतोय.
पहिले आधी रूम इथं होती सर, समोर बीच दिसला असता, पण त्यातला एसी चालू नाही, त्यामुळं कार्यक्रम झालेला आहे आमचा.
हा हा झाला, हा तेच की.
काय
तर
आला.
मम्मा लवकर चल, ट्रेन सुटणार आहे.
अरे ते सॉन्ग येतात तिथं, माईक लावायला पाहिजे होता तू.
हम्म. आला बीच, दिसला का समोर बीच? हम्म.
तर बघा हा आला बीच, एवढ्या जवळ आहे. शंभू तर असं असताना
आणि बीचवर साडी घालून ही
हा बीच वरती कोणीच नसेल साडीवाला, तिथे मी
हे चल ते पॅराशूट. हम्म. इथं हे काय केलंय?
एवढा छान किल्ला बनवलाय ना, एवढं मस्त बनवलं.
किल्ला बनवलाय, मस्त बनवलाय किल्ला. शंभू तू बनवतो का असा किल्ला? हे बघ यांनी छान बनवलाय किल्ला. काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय
तर बघा आम्ही आलो हा बीच वरती ऍक्च्युली शूट करायला. तर पाण्यात आतमध्ये गेलेले मी साडीवरतीच, पण ती गाडी आली बघा तिकडे, बघा ती गाडी आली आहे.
आणि ते गाडी आली, सगळ्यांना बाहेर काढते.
तर ते माईक मधून ओरडतायत आणि सगळ्यांना बाहेर काढतायत की आज हा सेफ्टीसाठी सर्वांना बाहेर या.
सेफ्टीसाठी सर्वांना बाहेर.
तर आहे ना खूप सारे, तुम्ही बॅकने दाखवा तिकडे जरा किती लोक आहेत आतमध्ये गेलेत.
तर हे इकडं बंद करायला लावते, सर्वांना बाहेर काढतात. काय प्रॉब्लेम आहे काय माहित नाहीये, आणि सेफ्टीसाठी सर्वांना बाहेर. ए क्या हुआ है? ओय क्या हुआ है? बंद कर दिया. अरे क्या रीजन विजन कुछ नहीं, बंद कर दिया.
हा तर आज बीचच बंद केला. म्हणजे इव्हन आम्ही काल आलेलो तो खूप रात्री उशीरपर्यंत लोक इथं पाण्यात होते, पण आता माहित नाही.
आणि काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे बंद केलाय म्हणतात.
आणि एक हा आणि अजून एक गोष्ट नोटीस केली की सकाळी आम्ही जेव्हा आलेलो भिजायला तर तेव्हा पाणी खूप आतमध्ये होतं, आता पाणी ते इथपर्यंत येत आहे, खूप बाहेर येते म्हणजे पाणी.
बाहेर आलंय पाणी. म्हणजे हे हॉटेल एकदम अगदी जवळ दिसतात, कारण इथपर्यंत पाणी आलंय आणि हे सकाळीच होतं, ते आतमध्ये होतं, ते माणसं थांबले तिकडं.
हा हो तेच आता म्हणजे काहीतरी खतराचा इशारा दिला त्यांनी की सगळ्यांनी बाहेर या, बीच बंद केला जातोय म्हणून. तरी पण माणसं ऐकत नाहीये, तरी केवढ्या आतमध्ये झूम दाखवा.
आणि ते एका गाडीला किती जण असे ऐकणार आहेत?
हा एका गाडीला किती जण ऐकणार आहेत आणि लोक कोणी आता प्रत्येक
आणि तिकडं बघ आतमध्ये अजून लोक आहेत, ते काय बाहेर निघणार आहेत का आता?
तेच तर प्रत्येक जण एन्जॉय करायला येत आहे ना, त्याच्यामुळे टाइम नाही वेस्ट घालवते, जात आहेत आतमध्ये.
होय बंद केलंय, चला.
चलो पीछे आ जाओ सभी के सभी। जो भी फोटो खींचना है दस कदम पीछे रह के फोटो खींचिए, पानी के नजदीक जाइए मत अभी कोई भी।
खरंय खरंय त्याचं, खरंय त्याचं. ते का बंद केलंय माहितीये?
का
आता ते लाईफ गार्डची सगळ्या सुट्टी झालेली आहे आणि आतमध्ये कोण जर अडकलं तर हा रेस्क्यू करायला कोण नाहीये, म्हणून ते म्हणतात की चला बाहेर.
काढायला कोण तेवढं मात्र खरं आहे. हे सेफ्टीचं पण खूप काळजी घेतात आहे की नाही, म्हणजे कस्टमरच्या सेफ्टीची पण त्यांना इम्पॉर्टंट आहे. असं नाही की बाबा जाताय कोणी आतमध्ये जाऊ द्या.
हम्म त्याच्यामुळे ते कुणाला थांबून देत नाही, सगळ्यांना बाहेर काढतात.
हो हो तेच तेच. तर आता आपण काय करायचं,
आपण काय नाही, आपण निघायचं आता.
चला हे पोरग निघते का आता?
चला शेठ चला.
थांबा ना.
M H M H ten म्हणजे सांगली.
अरे पाय दिला शंभू, त्यांनी काहीतरी केलं.
सांगली सांगलीतल्या पोरांनी येऊन हे केलेलं आहे. एम एच दहा,
हे बेच दहा आणि हा, भारी केलं.
एम एच दहा म्हणजे सांगलीच आहे ते, त्यांनी येऊन हे केलेलं आहे.
बराच वेळ गेला असेल ना हे करायला.
हा, जरा हुशार दिसतात पोरं है ना, तुझ्यासारखे नाही.
हा, माझ्यासारखी.
चला, तू पाडू नको, पाडू नकोस तू, चांगलं केलंय त्यांनी ते.
ए चल, पाय देशील कशावरती.
हा चला.
चला तिथे जाऊयात, चला
शायनिंग जाईल तिथं शायनिंग मारायला आवडतं हिला, जाईल तिथं शायनिंग मारलीच पाहिजे असं तिची इच्छा असते थोडक्यात.
चलो.
साडी आणि त्याच्यात हे काय सँडल ते तसला, काय गरज आहे का एवढी शायनिंग मारायची?
आणि सँडल मध्ये अख्खी सँडल मध्ये अख्खी शिरली रेती, ते चालताच आहे नाही. हे बिना चप्पलचे आहेत, तेवढं तरी बरं आहे.
हम्म. मला माहित होतं ना, म्हणूनच मी चप्पल घातलेली नाहीये.
आणि त्यातनं ती साडी भिजली खालना अर्धी लाटांनी, तर ते चालतंय.
हम्म. चला, आणि हे इथं आमचं हॉटेल आहे, रूम.
हा, तर इकडं हॉटेल, इकडं बीच, जवळचाच पॉइंट आहे.
आणि हा समोरच समोरच बीच.
चल.